हॅलो गाईज, नमस्कार. मी विक्रांत वारणकर, व्हीजी व्लॉग्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज ब्लॉग चालू केला आहे. आज खूप दिवसांनी ब्लॉग टाकायचा आहे. आज आम्ही चाललोय एकविरा देवीच्या दर्शनाला. मग नंतर पुढे बघूयात मस्त जरा ग्रीनरी, लोणावळ्याची थंड हवा. खूप सारे जण आहेत. एक आमच्या इकडे निर्णय साहेब. फायनली आम्ही आज लोणावळा स्टेशनला पोहोचलोय आणि आता इथून पुढचा प्रवास रिक्षाने चाललोय. रिक्षाने जाणार त्या विक्रमने. हो, हा लोणावळा स्टेशन. इकडे सगळं फोटोशूट चाललंय. आता फोटोशूट करणार आहे. फोटोशूट केल्यानंतर मग आम्ही डायरेक्ट ऑटो पकडून मंदिरात. चल, थोड्या वेळात मिळूया. फायनली आम्हाला गाडी भेटली आहे. आम्ही मस्त आता गाडीतून चाललोय. इकडे आमचे ड्रायव्हर काका, इकडे सगळं वहिनी बसले आहेत, इकडे दुसऱ्या वहिनी आहेत बाबूला घेऊन. इथं काय दिसतायत काय? हे आमचे काळेश्वरी. आणि आता इथून गाडीतून डायरेक्ट पायथ्याजवळ जाणार, वरती मंदिराजवळ दर्शन घेणार आणि मग पुढे बघू. फायनली आता आम्ही चाललोय. ते चढायला घेतलेले आहेत आणि त्यांची दमछाक झाली आहे मस्त.
आहे मित्रा वारणकर,
आणि हे आमचे टकल्या खांबे आणि हे त्याचे बारके छोटे टकले खांबे.
हे वारणकर भाई,
हा मग निर्णय, एवढं चढलास, काय वाटतं तुला?
काय वाटतं अजून काय नाही, देवाच्या ह्याच्या चढाचा वरती प्रयत्न हेच परमेश्वर.
प्रयत्न आहेत परमेश्वर. हा माया, माया कुठे आहे माया?
आता आमचा धबधबा दाखव, धबधबा धबधबा थोडं धबधबा.
हा हा आमचा धबधबा. तर धबधबा पडतोय पाऊस. हा फारा मजबूत सुटलाय. मग माया, माया
हा तेव्हा तेव्हा
तुझं मत काय आहे की बाबा एवढा वेळ चढलास, काय वाटतं तुला? चल, दमलास?
एकदम मस्त कडक.
चालून चालून दमले म्हणजे नाही काय मग किती वेळ चाललास?
हा दमलो र, दमलो रे, दमलो आणि काय माझ्या विषयाच्या पण निघाली
म्हणजे तुम्हाला काय वाटतं, किती चालल्या? मजा आली? दमल्या. इकडं इकडं या या महेश साहेबांची व्यथा आपण ऐकूया. महेश साहेब, तुम्हाला चालून चालून काय वाटलं?
नाही नाही, आता झालं, आता एनर्जी संपत आलेली आहे. थोडं जरा टाकतोय
हा?
घ्यायला गेला.
तर खाली गेलं फुल एनर्जी होईल.
आता एनर्जी घ्यायची वेगळी.
मग
खाली आपण पोहोचलोय इकडे मंदिरात. मंदिराच्या अजून लाईन बरंच आहे, ऑलमोस्ट जवळच आलोय. आज जास्त काय लाईन नव्हती, त्याच्यामुळे
हाय कर, हाय कर, हा बाय.
इकडे आमचा हाय हॅलो चाललाय. मया
हा.
ऑलमोस्ट जवळ आलोय तर आता डायरेक्ट भेटूयात आपण मंदिरात गेल्यानंतर. बघूयात व्हिडिओ करायला मिळाले तर करूयात, बघू पुढे गेल्यानंतर. हॅलो गाईस, आता सगळं दर्शन झालं एकविरेचं, एकविरा आईचं आपल्या. आणि तो आपल्याला शेवट शेवटचा ब्लॉग पूर्णपणे असा नीट घेता आला नाही, खूप काही स्किप करत केलंय. खूप असं भरपूर काही गोष्टी होत्या ज्या स्किप केल्या मी, मला नाही घेता आल्या. पण असो, आता आम्ही आलोय भजे धबधबा. हेच एक लोणावळ्याला ए कोणतं स्टेशन आहे ते? मळवण मळ मळवळी म्हणून एक स्टेशन आहे, तिथून जवळ आहे, हार्डली एक आध किलोमीटर होईल एवढ्या अंतरावरती हे आज भजे धबधबा आहे. बघा किती मस्त आहे इकडे. माझ्या गाडी बघ, हे बघू शकता, खूप सुंदर वातावरण आहे इकडे.
कुठे कुठे ए होत्या फोटो काढ.
नाही नाही दमलो रे दमलो. आम्ही चाललोय भजे लेणी बघायला,
भाजे भाजे
भाजे लेणी बघायला चाललोय सध्या तरी. आता हाय ग, शंभर ले शंभर पायऱ्या चढून झाल्यात, अजून शंभर पायऱ्या चढायच्या आहेत. हाय ग. इथे ही लेणी बघण्यासाठी आपल्याला तिकीट काढावी लागते, भाजे लेणी. आणि साहिल शेठ चढून चढून पार दमून गेलेत. तो काय पार माझ्या पण पायाच्या मुंग्या झाल्यात, पार खूप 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 दमलोय. बघूयात आपण जरा इकडचं वरून वरून नजारा बघूयात लोणावळ्याचा. सो आम्ही फायनली पोचलोय इकडे लेण्यांकडे. खूप दमलोय, मस्त पाऊस होतोय रमझिम रिमझिम. आणि इकडे बघताय तुम्ही मस्त कोरीवकाम, खूप सुंदर कोरीवकाम कोरीवकाम केलंय.
हे स्तूप आहे, ह्याला स्तूप असं म्हणतात. अ, गौतम बुद्धांच्या टायमिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत्या. त्यांची ते पूजा करतात ह्यांची, असं काहीतरी आहे. हे मला पण एवढं काय प्रॉपर असं माहिती नाही आहे, पण ह्याला स्तूप असं म्हणतात. आणि इकडे कोणीही अ, चप्पल घालून येत नाही. आणि स्पेशली इकडे एक गार्ड बसलेला असतो, ते अ, सांगतात की तुम्ही कोणीही ते चप्पल घालून येऊ नये. हे आवडलं मला इकडे त्यांचं सुंदर असं ठेवलं यांनी. हो हो. आ. अ, हा. अ.
साहिल, जरा खाली जा ना, आमचा एक व्हिडिओ घे.
काय? या बेडरूम, या बेडरूम आहे.
काय माहित.
बबडे लोहगड. हा.